नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन चैतन्याला सांगत असतो, तू मिसेस सायली यांना वारंवार सांग की मला ग्रीन कलर किती आवडतो. जर त्या ग्रीन कलरची साडी घालून आल्या तर मी समजेल की मिसेस सायली यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि त्या प्रेमाचा सिग्नल मला मिळेल. तर इकडे चैतन्याने त्याचं काम केलेलं आहे आणि तो सायलीला म्हणतो, अर्जुनला ग्रीन कलर खूप आवडतो, तो तर ग्रीन कलरचा फक्त वेडा आहे, असं म्हणून ते दोघे तिथून निघून जातात. तर इकडे सायली लगेच मनामध्ये म्हणते, ग्रीन कलर सरांना खूप आवडतो, तर मी ग्रीन कलरची साडी जर घातली आणि मला बघून जर सरांना प्रफुल्लित वाटलं आणि त्यांचं मन फुललं तर मी हे प्रेमच समजायचं का? तर इकडे प्रतिभाची अवस्था खूपच वाईट झालेली असते, कारण तिने महिपतला पाहिलेलं आहे आणि तिच्याबरोबर काय काय घडलेलं आहे ती रविराजला सांगण्याचा प्रयत्न करते. तर इकडे नागराज मात्र टेन्शनमध्ये आहे. तर प्रतिभा म्हणते, तो माणूस आला माझ्या पुढे, त्याने जळतं लाकूड हातामध्ये घेतलं आणि माझ्या चेहऱ्यावरती मारलं, असं म्हणून ती खूप जोराने किंचाळते. इकडे प्रिया नागराजला म्हणते, हिने महिपतला पाहिलं आहे का? त्यावरती नागराज म्हणतो, नुसतं पाहिलंच नाही तर ओळखलं सुद्धा आहे. आता आपल्याला काम खूपच लवकर करावं लागणार आहे. आज जो काही आपला प्लॅन आहे तो आजच पार पडला पाहिजे. नागराज प्रियाकडे औषधाची बाटली देतो आणि औषध दुधामध्ये ओतायला तिला सांगतो. तर तिथे तेवढ्यात सुमन येते आणि सुमन तिला खूप मोठ्याने आवाज देते, तन्वी असा आवाज देते. त्यानंतर प्रिया खूप घाबरते आणि सुमनला सुद्धा कळत नाहीत की हे दोघं किचनमध्ये काय करतायत. तर नागराज आता सुमनला काय उत्तर देईल?